मोठी बातमी आहे ती म्हणजे पुलवामा हल्ल्याचा बदला घेण्यासाठी केंद्र सरकारकडून ठोस पावलं उचलली जात असून आज तातडीची सर्वपक्षीय बैठक बोलावण्यात आली आहे आणि या बैठकीमध्ये सरकारकडून पुलवामा हल्ला आणि त्यानंतरच्या घडामोडी आणि पुढे केली जाणारी संभाव्य कारवाई याबाबत तपशीलवार माहिती दिली जाण्याची शक्यता आहे. दरम्यान शिवसेनेनं या प्रश्नी विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी सरकारकडे केली आहे आणि संसदेत थोड्याच वेळात सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. अकरा वाजताची वेळ देण्यात आली होती आणि आता कोणत्याही क्षणी या बैठकीला सुरुवात होईल. अनेक बडे नेते या बैठकीला उपस्थित राहतील आणि पुलवामाच्या हल्ल्यानंतर नेमक्या घडामोडी काय किंवा त्यानंतरची कशी रणनीती असणार आहे, संभाव्य कारवाई या संदर्भात तपशीलवार माहिती दिली जाण्याची शक्यता आहे आणि त्यासाठीच संपूर्ण देश एकजूट झालेला आहे. सगळे नेते एकत्रित येणार आहेत थोड्याच वेळात. या संदर्भातली माहिती आपण घेऊया. तर वैशाली मलेवार आमची प्रतिनिधी आहे फोन लाईन वरती. वैशाली, किती वेळात या बैठकीला सुरुवात होईल, कोणी पोहोचलंय का? पुन्हा
आधी बैठक झाली आणि तिथनं ते निघालेले आहेत आणि लवकरच ते संसदेत पोहोचतील आणि त्यानंतर इतर पक्षाचे जे नेते आहेत त्यांना देखील तिथे बोलावण्यात आलेले सर्वपक्षीय बैठक आहे आणि या बैठकीत जे मुद्दे रिपोर्टमध्ये सीआरपीएफ मध्ये मांडले गेले होते ते मांडले गेले. शिवाय सीसीएस ची बैठक झाली होती, तिथे ज्या प्रकारची ऍक्शन घेण्यात आले होते, काही जे महत्वाचा डिसिजन झाले होते ते डिसिजन सांगण्यात येणार आहे, त्याची माहिती दिली जाणार आहे. याशिवाय इंटरनॅशनल लेवल असो किंवा मग स्टेट लेवल म्हणजे बॉर्डर लेवलवर काय कारवाई केली जाऊ शकते पाकिस्तानच्या विरोधात, हे सगळं सुद्धा या सर्वपक्षीय बैठकीमध्ये जे इतर पक्षाचे जे नेते आहेत त्यांना मांडण्या त्यांना सांगण्यात येणार आहे. मुळातच काय की जे काही ऍक्शन घेतले जाईल त्याच्यावर सर्व पक्षांची एकीकडून सहमती घेऊन एक विधेयक पारित केलं जाईल आणि त्यानंतर काय ऍक्शन होईल आणि त्याच्यामध्ये काही जे मेजर वस्तू आहेत, मेजर पॉईंट्स आहेत त्या तिथे सांगण्यात येणार आहे. राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेत बैठक होणार आहे आणि थोड्याच वेळात सुरू होणार आहे. श्वेता,
बिलकुल. आणि वैशाली, ही संसदेमध्ये बैठक होण्याच्या आधी गृहमंत्र्यांच्या घरी सुद्धा बैठक होतीये, त्याबद्दल काय?
अगदीच काही वेळा आधीच आपण दर्शकांना सांगितलं होतं की राजीव गांधी सॉरी राजनाथ सिंग यांच्या निवासस्थानी जे गृहसचिव आहे त्यांच्याशी बैठक झाली आणि त्या बैठकीत काल पूर्ण दिवस ज्या प्रकारे राजनाथ सिंग आधी पुलवामामध्ये आणि त्यानंतर मग शहीदांच्या पार्थिव शरीर घेऊन ते परत आले होते, ते ऑल ओव्हर त्या वेळेत त्यांना सीआरपीएफची जे रिपोर्ट दिली होती त्याच्याविषयी जी तपशीलवार माहिती आहे ती त्यांच्याकडे पूर्णपणे पोहोचलेली होती. ती आज सीआरपीएफ ची जी रिपोर्ट होती ती आज मांडण्यात आली, ती त्यांना सांगण्यात आली, जे तपशीलवार माहिती ती दिली गेली. आणि कारण आता सर्वपक्षीय बैठक होण्यात.